नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आले. पक्षाशी एकनिष्ठ व समाजहित जोपासणाऱ्या तरुण चेहऱ्यांना कार्यकारिणीमध्ये संधी देण्यात आली असून निवड करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या कार्यक्रमांना उपस्थित राहून पक्षाची ध्येय धोरणे व जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडाव्यात, असे वक्तव्य माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी कडेगाव येथे केले. भारतीय जनता पक्षाची नवीन कडेगाव तालुका कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आले. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार प्रसंगी पृथ्वीराज देशमुख बोलत होते. यावेळी कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, कडेगाव शहर अध्यक्ष संदीप गायकवाड, कडेगाव तालुका अध्यक्ष विकास सूर्यवंशी हे प्रमुख उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना पृथ्वीराज देशमुख म्हणाले, नूतन पदाधिकारी निवड काटेकोरपणे करण्यात आली असून निवड करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहावे. पक्षाची ध्येय धोरणे समजावून घेऊन ती समाजात रुजविण्यासाठी प्रयत्न करावेत. पक्षाच्या सर्व जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडाव्यात. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीबरोबर विधानसभा आपण ताकदीने लढवायचे. राजकारणामध्ये महिलांनी सक्षम होण्याकरता महिलांनी पुढे येऊन कार्य करणे गरजेचे आहे. महिला सर्व क्षेत्रात पुरुषांबरोबर कार्य करू शकतात, परंतु महिला याकडे दुर्लक्षित करत आहेत. महिलांनी फक्त घरची जबाबदारी पार न पाडता महिला सक्षमीकरणासाठी सर्व क्षेत्रामध्ये स्वतः पुढे येणं गरजेचं असल्याचं वक्तव्य पृथ्वीराज देशमुख यांनी केलंय. यावेळी ज्येष्ठ नेते विलासराव गरुड, खानापूर बाजार समितीचे समिती संचालक सुहास पाटील, रामचंद्र महाडिक, विजय देशमुख, प्रदीप शेवाळे, दादा घारगे, संतोष डांगे यांसह तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.